विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. akola कृषी उत्पन्न बाजार समितीत दाणेवाले आणि झाडलोट करणाऱ्या चारशे कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामुळे शेतमालाचा लिलाव बंद पडला आहे.
आमची मागणी एवढीच आहे की हा जो असुरक्षित दाणेवाला कामगार आहे, मदतनीस म्हणून या मार्केट कमिटीमध्ये गेल्या दोन तीन पिढ्यापासून पिढ्यानपिढ्या काम करत आलेला हा वर्ग आज रोजी या कामगारावर उपासमारीची पाळी आलेली आहे. शेतकरी बांधव या कामगारांना त्यांच्या धान्याचे मोजमाप झाल्यानंतर बक्षीस म्हणून जो काही दाना या मजुरांना देत होता तो दाना देणंसुद्धा मार्केट कमिटीनं बंद केलेला आहे. दोन रुपये प्रति कट्ट्याप्रमाणे सहा सात वर्षापूर्वी यांच्या मजुरीचे यांनी ठरवलेलं होतं आणि दर तीन वर्षांनी त्यात वाढ व्हायला पाहिजे अशा पद्धतीचा नियम आहे. maharashtra कृषी उत्पन्न बाजार समिती कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार या सर्व मदतनीस कामगारांना कायद्यानं संरक्षण मिळावं असा नियम आहे.
गेल्या सात वर्षांपूर्वी दोन रुपये किलो तर एक रुपये वीस पैसे व्यापाऱ्यांकडून वेतन म्हणून दिले जात होते. मात्र आता कोणताही मोबदला मिळत नाही. सध्या महागाईनं हैदोस घातलाय. मिळत असलेला दाणाही बाहेर घेऊन जात येत नाहीये. त्यामुळं तीनशे ते चारशे कामगारांवर उपासमारीची वेळ आल्यानं कामगारांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. मात्र त्यांच्या आंदोलनामुळं शेतमालाचा लिलाव बंद पडल्यानं विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना नाहक त्रास होतोय.
आम्ही सकाळी तीन वाजतापासून केनवड या ठिकाणाहून निघलो आणि या ठिकाणी उजेडाच्या आत या ठिकाणी आम्ही पोचलो. पोचल्याच्या नंतर इथं पोते काढायला बी कोणी रा हजीर नाही, घ्यायला बी हजर नाही कोणी. असं सगळं काही करत असताना शेतकऱ्याची ज्या ठिकाणी जावं त्या ठिकाणी पिळवणूक होत आहे, तरी बी या शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यावं अशी आम्ही विनंती करतो.
पहाटे तीन वाजतापासून साहेब आम्ही गाड्या घेऊन निघालो. गाव आमचा असून साठ किलोमीटर आहे आणि साठ किलोमीटरपासून सगळा माल येते सगळा गोळा करून इथं आलो. इथं आता बारा एक वाजून राहिला, मालाली कोणी अजून एक बी सुद्धा घेवायला आलेला नाही. आणि तो मालाचं करायचं काय मग? पण पाणी जर वरून आलं साहेब तर मग काय, रस्त्यावर माल पडलेला आहे आणि सगळ्या शेतकऱ्याचा माल पडलेला आहे.
रस्त्यावर पडलेला आहे सगळा माल. पाणी आलं तर
काय करायचं त्या मालाचं? त्या गाडीवाल्याचे पैसे द्यायचे का? तुमचं मालवाला झाला तर त्याची कोण घेणार आहे भरपाई?
बंद आहे तर दोन दिवस पहिले कळवा ना तुम्ही, आम्ही माल आणत नाही ना.
पण तुम्ही कळवा ना, पेपरले द्या, देशोन्नतीला द्या की कृषी उत्पन्न बाजार समिती बंद आहे akola, सांगा तुम्ही.
हा,
आम्हाला फोन करून व्यापारी सांगतात की चालू आहे, आम्ही माल घेऊन निघालो गावून. आता प्रत्येक शेतकऱ्यानं काय करायचं?
आमचा अर्धा माल मार्केटमध्ये आहे, अर्धा शेतात पडलेला आहे. काय करायचं त्याचं?
जेवण नाही खाऊन नाही, सकाळीच निघलो आम्ही, इथं माल पडलेला आहे, कोणी पाहून सुद्धा नाही राहिलं.
पाण्यानं भिजलाच करावं काय काय केलं त्याचं.
काय काय करावं शेतकऱ्यानं, काय करावं? अशानंतर साहेब शेतकऱ्याची आत्महत्या होऊन राहिला.